राज्यामध्ये बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण व बदली प्रक्रियेतील अनियमिततेबाबत प्रश्न नंबर दोन,
छापल्याप्रमाणे
सोळा हजार सातशे पंच्याहत्तर.
ठीक आहे.
छापणे.
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीनं राज्यामध्ये दिव्यांगांच्या बाबतीत घटना घडत आहेत, ते यापुढे अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून याकरता शासन सी ओ पी तयार करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे की बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून लाभ घेतलेल्या व्यक्तींच्यामुळे वंचित राहिलेल्या व्यक्तींना लाभ मिळण्यासाठी आपण काय करणार? आणि तिसरा प्रश्न असा आहे की अनेक दिव्यांग व्यक्तींनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज करून त्यांना अनेक महिने प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्रतीक्षा करावी लागते, ती तातडीने मिळण्यासाठी शासन काय कार्यवाही करणार?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेला प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. हो, हे खरे आहे. आम्ही ऑलरेडी त्याच्यामध्ये कारवाई सुरू केलेली आहे. जसं की आता यू डी आय डी म्हणजे युनिक डिसेबिलिटी आयडेंटिटी कार्ड हे सगळ्यांना कंपल्सरी केलेलं आहे. नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासनाच्या निर्णयानुसार तो सगळ्या शासकीय कार्यालयांना, सगळ्या डिपार्टमेंटना आम्ही ते कंपल्सरी केलेलं आहे. नोकरीत जसं आरक्षण किंवा प्रमोशन किंवा कोणत्याही प्रकारच्या सवलती घेण्याकरता आज जर हे असेल तर U D I D card जे आहे ते कंपल्सरी जी आर काढून केलेलं आहे आणि त्याचा अहवाल सगळ्यांना, म्हणजे पूर्वी केंद्र शासनाने पण त्यामध्ये एक वर्षाचा वेळ दिला होता, पण नंतर आपण तीन महिन्याचा ऑक्टोबरमध्ये त्यांना पिरियड दिलेला आहे आणि त्या तीन महिन्यात त्यांनी सादर केला पाहिजे, कंपल्सरी केलेलं आहे आणि ते असेल तरच पुढे त्यांना. आणि सर समजा जसं आता दुसरा प्रश्न जो विचारला की ज्या लोकांनी काही बोगस सर्टिफिकेट्स वगैरे दिले असतील तर त्यांच्यावर पण कारवाई करण्याकरता आम्ही आम्ही कारवाई करण्याकरता म्हणजे हे केलेलं आहे. आमच्याकडे काही कंप्लेंट्स आल्या होत्या, त्या पण स्पेसिफिकली आम्ही व्हेरीफाय केलेल्या आहेत आणि तीन महिन्याचा वेळ दिलेला आहे. तो जवळजवळ एप्रिल जानेवारी एंडपर्यंत सगळ्या शासनाच्या सगळ्या डिपार्टमेंटला आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे आणि सांगितलं आहे की तीन महिन्यात म्हणजे जानेवारी एंडपर्यंत ज्या पद्धतीने केंद्र शासनाने सांगितलं होतं त्या पद्धतीने जर त्या हा यू डी आय डी त्यांनी नसेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात, त्याच्यात मॅन्डेटरी आहे की चाळीस टक्के डिसेबिलिटी पाहिजे, चाळीस टक्केपेक्षा जर खाली असेल. आणि सर्व शासकीय रुग्णालयाला पण आम्ही पूर्वी जो एकच दिवस होता तो किमान दोन दिवस तरी त्यांनी सर्टिफिकेशनसाठी द्यावा, ज्या माध्यमातून हे करण्यात येईल असा आमचा प्रयत्न आहे.
लोणीकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, दिव्यांगांसाठी नोकरी लागण्यासाठी किंवा बदलीसाठी जे काही प्रमाणपत्र असतं, असे बोगस प्रमाणपत्र ज्या अधिकाऱ्यांनी दिली आहेत त्यांच्यावर मंत्री महोदय काय कारवाई करणार? आणि जे मूळ दिव्यांग आहेत ज्यांना तिथं नोकरी लागणार होती यांना डावलून बोगस प्रमाणपत्राच्या आधारे खोटे प्रमाणपत्र घेऊन नोकरी मिळवली आहे, अशा लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल करणार काय? शासनाची किंवा दिव्यांगाची फसवणूक करणाऱ्या खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार? आणि ही राज्यातली जी काही बोगस प्रमाणपत्राचं रॅकेट आहे या सर्वांवर किती महिन्यात किती दिवसात कारवाई करणार?
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं की आम्ही तीन महिन्याचा वेळ दिलेला आहे सगळ्या डिपार्टमेंट्सना. जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही सगळ्या डिपार्टमेंटना रायटिंगमध्ये सेक्रेटरीच्या माध्यमातून पत्र दिलेलं आहे की सगळ्यांचं तपासणी करून यू डी आय डी जे सर्टिफिकेट आहे ते त्यांनी सादर केलं पाहिजे. पण ज्याने समजा केलं नाही तर त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाणार आहे. आणि त्यामध्ये जे आमचं कायदा आहे म्हणजे अधिनियम दोन हजार सोळा कलम एक्क्याण्णवनुसार दोन वर्षाची शिक्षा आहे. ज्या अशा कोणी बोगस सर्टिफिकेट्स दिले असतील किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट दिले असतील अशा आढळलेल्या आहे त्यांच्यावर सक्त कारवाई केली जाईल, त्यांना दोन वर्षाची शिक्षा केली जाईल असं आहे. आणि दुसरा जो प्रश्न होता की ज्या अधिकाऱ्यांनी आम्ही आता ज्या ज्या डिपार्टमेंटला सांगितलं की तुमच्या इकडे, कारण की शेवटी नियुक्त्या हे आम्ही करत नाही, ते डिपार्टमेंट करत असते प्रत्येक, समजा उद्या सार्वजनिक बांधकाम असेल, महसूल असेल, तर त्या त्या विभागाने त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे अशा आम्ही रायटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत.
सुनील प्रभूजी देतो.
मंत्री महोदय, सकारात्मक उत्तर द्या. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जो प्रश्न मूळ त्याने विचारला की अशा पद्धतीने नोकरी आणि बढतीसाठी सर्टिफिकेट दिली गेली, आत्तापर्यंत किती अशी बोगस सर्टिफिकेट शासनास प्राप्त झाली आणि त्यानुसार ज्या अधिकाऱ्यांनी दिली त्याच्यावरती कारवाई कराच, ज्यांनी दिली त्याच्यावर पण कारवाई करा, परंतु ही बोगस जे सर्टिफिकेट आहे ती देणाऱ्या ज्या कोणी संस्था असतील त्यांच्या मुळापर्यंत आपण गेलो आहे का, त्यांची नावं सापडली आहेत काय आणि त्यांना शोधून त्याच्यावर किती दिवसात कारवाई करणार, हे खरं महत्त्वाचं मला वाटतं अपेक्षित उत्तर आहे याला.
अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू साहेबांनी विचारला प्रश्न, तर मी अगोदर सांगितलं की ऑलरेडी तीन महिन्याचा वेळ त्यांना दिलेला आहे. जानेवारी एंडपर्यंत या सगळ्यांचा डिटेल आमच्याकडे आहे. काही ठिकाणचा अहवाल आमच्याकडे आलेला आहे, जसं साताऱ्याचा आला आहे, तिकडे पाचशे अठ्ठ्याण्णव लोकांनी कंप्लेंट केली, त्याचे जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लोक त्याच्यात आढळलेले आहेत, त्यांच्यावर आपण कारवाई करतोय. त्याच्यानंतर ज पुण्यामध्ये आपल्याला चारशे अठ्ठावीसपैकी शेहेचाळीस लोक आढळलेले आहेत, त्यांच्यावर पण आपण कारवाई सुरू केलेली आहे.
जे लातूरमध्ये जवळजवळ सव्वीस लोक आढळलेले आहेत त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. यवतमाळमध्ये ऑलरेडी एकवीस कर्मचारी निलंबित केलेले आहेत, त्यांची कारवाई कंप्लीट झाल्यामुळे. आणि त्याच पद्धतीने नंदुरबारमध्ये पण दोन कर्मचाऱ्यांना आपण निलंबित केलेलं आहे. अशा जिकडचे प्राप्त झालेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे आणि यापुढेही करण्यात येईल. ह्याच्यामध्ये दुसरा प्रश्न, एक मिनिट, दुसरा प्रश्न आपण जो विचारला ह्याच्यामध्ये कसं असतं, जो मेडिकल ऑफिसर्स किंवा ज्यांनी कोणी दिलं असेल त्यांचाही रिपोर्ट मागून त्यांच्यावरही शासनामध्ये कारवाई करण्याकरता आम्ही त्याच्यावर पूर्णपणे बंदोबस्त करू.
वडेट्टीवार साहेब.
मी सांगितलं ना तीन, एक मिनिट एक मिनिट साहेब, माझं उत्तर होऊन द्या पूर्ण.
अध्यक्ष महोदय
कसं आहे की तीन महिन्यात आम्ही हा जानेवारी एंडपर्यंत आम्ही ऑक्टोबरमध्ये हे पत्र काढलेलं आहे, जानेवारी एंडपर्यंत आमच्याकडे या सगळ्याचा अहवाल येईल, त्यानंतर सर्वांवर कडक कारवाई करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय खरं तर एकूण तीनशे एकोणसाठ हे कर्मचारी अधिकारी आहेत ज्यांची यादी आहे की बोगस प्रमाणपत्र मिळवायचे. मी स्पेसिफिक आपल्याला सांगतो, अहेरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी आहेत गणेश शहाणे, यांनी दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून नोक नोकरी मिळाल्याची तक्रार लोकसेवा आयोगाकडून अप्पर मुख्य सचिवांच्याकडे गेली आणि त्यांनी सांगितले की यांच्यावर गुन्हा दाखल करा, चौकशी करा. किती दिवसात व्हायला पाहिजे, याला किती कालावधी असायला पाहिजेत? जर अपर मुख्य सचिव आणि जे डी कडून पत्र आल्यानंतर सुद्धा जर कारवाई होत नसेल तर तुमच्या कारवाईच्या कारवाईला काय अर्थ आहे अध्यक्ष महोदय? म्हणून हे बघा अध्यक्ष महोदय, आता यांनी चोवीस दहाला पुन्हा दुसरं पत्र दिलं आणि तहसीलदारांनी, नायब तहसीलदारांनी जिल्हा सहाय्यक आयुक्ताला पत्र देऊन याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा म्हणून सांगितलं. कुठला राजकीय दबाव येतो एका अधिकाऱ्यावर कारवाई करायसाठी आणि तो बोगस प्रमाणपत्र? असे तीनशे एकोणसाठ लोक आहेत महाराष्ट्रामध्ये ज्यांनी दिव्यांग बोगस प्रमाणपत्र घेऊन नोकरी बळकावली आहे आणि त्याच्यावर कारवाई होत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, आपल्याला विनंती आहे की हे जे गणेश शहाणे नावाचे मुख्याधिकारी आहेत यांनी बोगस प्रमाणपत्र घेऊन ती नोकरी बळकावली आहे, ते कार्यरत अहेरी मुख्य नगरपंचायत नगर परिषदेमध्ये, यांच्यावर आपण किती दिवसात कारवाई करणार आहात आणि स्पेसिफिक सांगा की कारण सर्व पत्रव्यवहार झालेला आहे, किती दिवसात कारवाई होईल हे सांगावं.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यात मी आपल्याला अगोदर त्याचं उत्तर दिलं आहे की आम्ही जे यादी आमच्याकडे बोगस याची आली आहे त्याची आम्ही ऑलरेडी संबंधित ज्या ज्या विभाग, महसूल असेल, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा कुठल्या त्या त्या विभागाला आम्ही त्याची यादी आमच्याकडे आलेली पाठवली आहे आणि त्यांना यू डी आय डी तपासणी करून तीन महिन्याच्या आत त्याच्यात कारवाई झाली पाहिजे असं आम्ही ऑलरेडी स्पेसिफिक पत्र दिलेलं आहे, सगळ्या डिपार्टमेंटला जी ए डीच्या माध्यमातून पण दिलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच तीन महिन्याच्या आत सगळ्यांवर कारवाई होईल.
विक्रम पाचपुतेजी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. आता जे काही आदरणीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं त्याच्यामध्ये एक सांगण्यात आलेलं आहे की डिसेबिलिटी सर्टिफिकेट निघाल्यानंतर त्याची व्हॅलिडेशन हे तीन महिन्यामध्ये होणं अपेक्षित आहे. पण दुर्दैवाने जसं आपण जात पडताळणी देत असताना जातीचं प्रमाणपत्र एस डी ओ असतील, कलेक्टर या लेवलला दिलं जातं, पण पडताळणीसाठी सेपरेट एजन्सी आहे. तशी डिसेबिलिटी पडताळणी करण्यासाठी सेपरेट एजन्सी कोणती नाही राहत. ते ज्यांनी पत्र दिलं तेच पडताळणी करून देतात. जर मुळात जर फ्रॉड हा पर पत्र देताना किंवा जे सर्टिफिकेट देताना झाला असेल तर त्याची पडताळणी ही योग्यच होणार आहे. त्यामुळे ही पडताळणी करण्यासाठी एखादी दुसरी एजन्सी असणं अतिशय गरजेचं आहे. आणि मध्ये आपण काही वृत्तपत्रातून बातम्याही पाहिल्या होत्या की आता हे सगळं ऑनलाईन झालंय आणि ऑनलाईन होत असताना मधल्या काळामध्ये ह्या पोर्टलचे पासवर्डसुद्धा ऑनलाईन लोकांना उप-, म्हणजे जाहीर उपलब्ध झाले होते सोशल मीडियावरती. जर इतकी ही दुर्दैवी परिस्थिती असेल तर याच्यामध्ये कुठेतरी मार्ग निघणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर काही डिसेबिलिटीज आहेत महत्त्वाच्या, ज्याच्यामध्ये बुद्धिबळ अथवा बौद्धिक विकलांग म्हणजे इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी, त्याचबरोबर मानसिक आजार किंवा मानसिक विकृतीशी संबंधित विकलांग म्हणजे मेंटल बिहेवियर डिसेबिलिटी आणि मेंटल इलनेस, अशा आजारांना कृपया करून आपण या शासकीय नोकऱ्यांमधनं कुठेतरी वगळलं पाहिजे. कारण हे लोकं ज्यावेळेस आपण काम घेऊन जातो याला काहीतरी मार्गही निघणं तेवढंच गरजेचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितलं कसं आहे की यू डी I डीसाठी एक नॉर्म्स ठरवलेले आहेत आणि त्या नॉर्म्सच्या बाहेर ते केंद्र शासनापासून सगळ्या राज्य शासनानं ते सगळे एक्सेप्टेड केलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही खूप बदल करणं हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. ते करायचे असेल तर आपल्याला केंद्र शासनाकडून त्याची मान्य, कारण की याची मान्यता जी आहे ती तिकडून मिळालेली आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये बदल करायचे असेल तर ते रेकमेंड करून आपण पाठवू.
ठीक.
नक्कीच यांच्या सूचना आपण पुढे.
शेवटचा प्रश्न घ्या. हेमंत उगिले.
अध्यक्ष महोदय, अ, अहिल्यानगर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वैश्विक अ, दिव्यांग प्रणालीचा पासवर्ड आणि I D हे चोरले गेलेले आहेत आणि हे चोरून दिव्यांग प्रमाणपत्र पन्नास हजार रुपये घेऊन प्रत्येकाला दिले गेलेले आहेत. त्यामुळे आपण जी आकडेवारी दिली आहे ती ऑफिशियली असेल, पण जी ऑफिशियली अशी जी आकडेवारी झालेली आहे हे अ, त्या ती किती आहे आणि याच्यावरती आपण हे जे ज्यांनी पासवर्ड आणि I D चोरलेले आहेत त्यांच्यावरती आपण काय कारवाई करणार आहात? धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, असे पासवर्ड चोरी गेलेला आहे याची माहिती माझ्याकडे आता मिळाली. नक्कीच याची तपासून कारवाई करू आम्ही शंभर टक्के, आणि जर असेल तर सिरियस कार्यवाही त्यांच्यावर करण्यात येईल.
चला बोला अवताडेजी.
महोदय, अध्यक्ष महोदय, मी आज पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे जरा थोडा एक एक मिनिट महत्वाचा आहे पवार साहेब, थोडं महत्वाचा विषय आहे.
ओ प्रश्न उत्तरानंतर बसा बसा बसा. अवताडेजी अवताडेजी प्रश्न प्रश्न उत्तरानंतर देतो.
अहो.
प्रश्न उत्तराच्या तासानंतर, प्रश्न उत्तराचा तास झाल्यानंतर देतो. प्रश्न उत्तराचा तास झाल्यानंतर देतो.
अध्यक्ष महोदय, दिव्यांगाच्या बाबतीमध्ये मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे. दिव्यांगाच्या बाबतीमध्ये गेली तीस वर्षापूर्वी लागलेले जे ऑन ऑफलाईन प्रमाणपत्र दिव्यांगाचे दिलेले आहेत त्या बाबतीमध्ये काय कारवाई करणार? कारण त्यांच्या तीस तीस वर्षाच्या नोकऱ्या झालेल्या आहेत आणि त्या काळातली यंत्रणा दिव्यांग तपासण्याची वेगळी होती, आता यू डी आय डीची यंत्रणा वेगळी आहे. ज्या पद्धतीनं मानसिक विकलांग किंवा गतिमंद मतिमंद या बाबतीमध्ये आमच्या सन्माननीय बांधवांनी विचारलं, त्याच बाबतीमध्ये कर्णबधिरांसाठीची जी वेगळी यंत्रणा आहे किंवा या गोष्टीमध्ये ज्यांच्या सर्व्हिस जास्त झालेल्या आहेत परंतु त्यांना सर्टिफिकेट त्या काळी मिळालेलं आहे, त्या लोकांचं काय करणार?
काय प्रश्न?
आता त्यांचे दोन तीन वर्ष राहिलेले आहेत. अलीकडच्या काळात यू डी आय डी नवीन पद्धतीनं काढलेले आहेत, तरी देखील इथं आलेली आकडेवारी ती खूप कमी आहे. ती आकडेवारी तपासणारी स्पेशल यंत्रणा आपल्याकडं उपलब्ध करून देणार काय? आणि ज्यांचे सर्व्हिस जास्त झालेले आहेत, ज्यांचे थोडे काळ राहिलेले आहेत, त्यांच्या संदर्भामध्ये आपण काय कारवाई करणार?
ठीक आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुढचा.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेला प्रश्न तर असा आहे की जी अनेक वर्षापासून तिकडे जर काम करत असतील तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या ज्या काही त्यांना जे बेनिफिट्स मिळतात त्याच्यावर नक्कीच स्थगिती, कारण की त्यांनी ज्या लोकांना मिळाला पाहिजे होता बेनिफिट तो त्यांनी हिरावून घेतलेला आहे, तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. आणि यू डी आय डीच्या ह्यांनी तुम्ही म्हटलं कसं आहे, ते नियम हा केंद्र शासनाने तयार करून दिलेले आहेत आणि त्या हिशोबानेच आपल्याला आज त्याला फॉलोअप करणं हे मॅन्डेटरी आहे. आपण त्याच्यामध्ये बदल करू शकत नाही आणि त्याच्यात सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. सगळ्या दिव्यांगांचा पूर्वी तर फक्त सात आठ होता, आज जवळजवळ तीस वेगळ्या वेगळ्या याचा त्याच्यामध्ये इन्क्लुजन केलेलं असल्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. माझ्या हिशोबाने त्याच्यामध्ये कोणालाही अडचण
ठीक आहे. प्रश्न प्रश्न क्रमांक तीन.